मित्रांनो, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये असे बरेचसे टास्क असतात की जे आपण रिपीटेडली करत असतो, त्याच त्याच ऍक्टिव्हिटी आपण पुन्हा पुन्हा करत असतो. आणि मग ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहे ह्या जर आपण ए आयच्या मदतीने ऑटोमॅटिक केल्या तर मग आपला खूप वेळ या ठिकाणी वाचू शकतो. म्हणजे आपल्या बिहाफ आपण नसताना सुद्धा आपल्या मागे आपले हे सगळे कामं जे रिपिटेटिव्ह टास्क आहेत ते सगळे ऑटोमॅटिक चालू राहतील. ए आय हे सगळे कामं करू शकतो आणि याच कन्सेप्टला म्हणतात ए I automation. A I कडून आपले रिपिटेटिव्ह टास्क जे आहेत ते ऑटोमॅटिक करून घेणे. मंडळी, तुम्हाला पहिल्यांदा यूट्यूबच्या या प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदा मराठीमध्ये ए I ऑटोमेशनची सिरीज आपल्या Coding Kattaवर बघायला मिळेल. आतापर्यंत हिंदी इंग्लिशमध्ये बऱ्याच लोकांनी ए आय ऑटोमेशनच्या व्हिडिओज बनवलेले असतील, परंतु मराठीमध्ये पहिल्यांदा फर्स्ट व्हिडिओ आपली जी बनते आहे ती आपल्या Coding Katta चॅनलवर बनते. आपल्या मातृभाषेतून आपल्याला ए I automation शिकायला मिळणं हा एक वेगळा आनंद असणार आहे आणि हा सगळा आनंद आपल्याला या ठिकाणी आता एन्जॉय करायचा आहे. ऑटोमेशन अगदी बेसिक पासून आपण सुरू करणार आणि या सिरीजमध्ये प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला एक नवीन यूज केससाठी बघायला मिळेल. म्हणजे आपण जे जे टास्क या ठिकाणी ऑटोमेट करत जाऊ ते तुम्ही स्वतः इझिली करू शकतात आणि हंड्रेड पर्सेंट खात्रीने मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक व्ह्युअर आपल्या या व्हिडिओचा जो व्ह्युअर असेल किंवा आपल्या या सिरीजचा जो व्ह्युअर असेल त्याला प्रत्येकाला असं ऑटोमेशन करता येऊ शकतं. याच्यात आपले वैशिष्ट्ये काय असतील बघा. या ऑटोमेशनसाठी आपण नो कोडिंग प्लॅटफॉर्म्स वापरणार आहोत, म्हणजे तुम्हाला कोडिंगच्या नॉलेजची गरज नाही, तुम्हाला ऑटोमेशन बद्दल याच्या आधी शून्य नॉलेज असेल, तुमचं बॅकग्राऊंड कुठलंही असू द्या, कुठल्याही प्रकारचं बॅकग्राऊंड असेल तरी देखील तुम्ही ए I automation करू शकाल. अशा पद्धतीने मी या ठिकाणी सगळे व्हिडिओ तयार करणार आहे. मातृभाषेमधून हे व्हिडिओ असतील त्यामुळे समजायला अडचण येणार नाही आणि काहीही टेक्निकली तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असतो, प्रत्येक कमेंटला मी तुम्हाला सपोर्ट देखील करेल आणि ए I automation आपल्याला चांगल्या प्रकारे एन्जॉय करता येईल याची मी तुम्हाला खात्री देतो. आता ए आय ऑटोमेशनची सुरुवात आज पहिल्या व्हिडिओपासून आपण करतो आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये ए I automation म्हणजे काय हे मराठीतून पहिल्यांदा समजून घेऊयात, त्याचे टाइप्स काय असतात, कुठले प्लॅटफॉर्म्स वगैरे असतात हे सगळं, आणि प्लस आपण एक छोटंसं ऑटोमेशन आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि इथून पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन यूज केस या ठिकाणी ऑटोमेशनची बघायला मिळेल. आणि मला खात्री आहे की ही पूर्ण सिरीज सगळ्यांना नक्कीच आवडेल. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, प्रत्येकाने कमेंट करा. आणि मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याआधी आपण बऱ्याचशा व्हिडिओ ए आय टूल्सवर बनवलेले आहेत, तेही तुम्हाला एन्जॉय करता येतील. आणि ए आय ऑटोमेशनची ही पूर्ण सिरीज जी आहे अगदी डिटेलमध्ये प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी एन्जॉय करता येईल. चला आता आपण जाऊयात आणि ए I automation कशा पद्धतीने करता येऊ शकतं ते प्रॅक्टिकली बघूयात.
चला आता सुरुवात करू आपण. ए I automation हा एक असा पॉवरफुल ए आयचा कन्सेप्ट आहे की ज्याच्या मदतीने आपले बरेचसे कामं, खूप सारे कामं आपले ऑटोमेट होऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ए I automation डिटेलमध्ये समजून घ्यायचं आहे आणि प्रॅक्टिकली आपण हे ए I automation कसं करायचं हे देखील आपण बघणार आहोत. आपण स्टेप बाय स्टेप जाऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण सिनॅरिओ काय प्रकार असतो हे समजून घेऊयात. ए आय ऑटोमेशनमध्ये एक कन्सेप्ट असणार आहे, त्याचं नाव आहे सिनॅरिओ. सिनॅरिओ म्हणजे काय, तर तुमचा एखादा व्यवसाय आहे आणि त्याच्यातली एखादी केस, कुठलीही केस असू शकते. आता तुमच्यासमोर आहे, मी एक एक्झाम्पल सिनॅरिओ जो आहे तो समजून सांगतो बघा. या सिनॅरिओमध्ये हे जे तुम्हाला दिसत आहेत हे मॉडेल आहेत सगळे, ठीक आहे. आता हे पहिलं मॉडेल आहे. सगळ्यात पहिलं जे मॉडेल असतं याला ट्रिगरिंग मॉडेल असं म्हणतात. म्हणजे इथून ट्रिगर होतो आपलं ऑटोमेशन. म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्याला सुरू करायची असेल तर ती सुरू करताना फर्स्ट ॲक्टिव्हिटी जी असते ती ट्रिगर असते. जसं बघा, आपल्याला शाळेमध्ये किंवा परेडमध्ये, रेसमध्ये वगैरे जर पळायचं असेल तर मग त्या ठिकाणी एक कोच असतो आणि तो काय म्हणतो, on your mark let set go म्हणतो तो, आणि मग गो म्हटल्याबरोबर आपण पळतो. त्याचा तो शेवटचा जो शब्द आहे गो, तो म्हणजे ट्रिगर आहे आणि मग तिथून पळायला सुरुवात होते. तसा ए आय ऑटोमेशनमध्ये एक ॲक्टिव्हिटी अशी असेल की जी झाली की तिच्यानंतर बाकीच्या ॲक्टिव्हिटी आपोआप व्हायला लागतील. ती फर्स्ट ॲक्टिव्हिटी जी आहे तिला आपण ट्रिगरिंग ॲक्टिव्हिटी असं म्हणू शकतो. आता या केसमध्ये बघा, या ठिकाणी बघा एक ब्राउज ए आय एक ऑप्शन आहे, म्हणजे हे मॉडेल आहे आणि याच्यामध्ये वॉच टास्क एक्झिक्युशन फिनिश, म्हणजे हा काय करेल, एखादा पर्टिक्युलर टास्क आपण याला अटॅच केलेला असेल आणि तो वाट बघत असेल की हा टास्क फिनिश झाला, म्हणजे तो टास्क फिनिश झाला की तिथून आपल्या ए आयची सुरुवात होईल. मग त्याच्यानंतर हा राउटर आहे. आता पुढे हे सगळे मॉडेल आपल्याला डिटेल समजून घ्यायचे, मी फक्त सिनॅरिओचा अर्थ समजून सांगतोय तुम्हाला. म्हणजे मग इथून जो आहे तो याला कॉल करेल, राउटर काय करेल बघा. आता ने-, नेमकं आपण याच्यात काय करतोय ते मी तुम्हाला समजून सांगतो. याच्यामध्ये आपण काय करतोय बघा, आपण एक ॲटोमॅटिक पोस्ट करतोय लिंक्डइनवर किंवा फेसबुकवर, ऑटो पोस्ट, ठीक आहे. त्याच्यासाठी समजा हा सिनॅरिओ आहे. मग आता काय होईल बघा, ॲक्टिव्हिटी संपली, राउटर काय करेल, आता फर्स्ट ॲक्टिव्हिटी म्हणजे पहिल्यांदा तो चॅट जी पी टीकडे जाईल. <clears throat> Chat G P टीमध्ये ती जी पोस्ट आहे ती जनरेट होईल ॲटोमॅटिक, म्हणजे ज्या टॉपिकवर ती पोस्ट हवी आहे तो टॉपिक या ठिकाणी तो जनरेट करेल, पोस्ट करेल आणि त्या पोस्टला तो लिंक्डइनवर टाकून देईल. नंतर तो राउटर काय करेल, सेकंड पुन्हा चॅट जी पी टीला कॉल करेल. चॅट जी पी टी जो आहे तो पुन्हा एक पोस्ट जनरेट करेल फेसबुकसाठी आणि ती फेसबुकवर पोस्ट करून देईल. म्हणजे इथे लिंक्डइनवर किंवा फेसबुकवर ॲटोमॅटिक पोस्ट करण्यासाठी म्हणून हा एक थोडक्यात काय सिनॅरिओ आहे. म्हणजे आता इथे आपल्याला काहीही इंटरफेअर करायची गरज नाही. आपली स्पेसिफिक ॲक्टिव्हिटी संपली की तो ॲटोमॅटिक पोस्ट लगेच पाठवून देईल. एक पोस्ट फेसबुकवर जाईल आणि एक पोस्ट जी आहे ती लिंक्डइनवर जाईल. हे एक एक्झाम्पल झालं, याला सिनॅरिओ असं म्हणतात. असे अनेक सिनॅरिओ तुमच्या बिझनेसमध्ये असणार आहेत. तुमच्या बिझनेसमध्ये रोज वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होत राहतील आणि त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये जर तुम्हाला दिसतंय की ही टा हा जो टास्क आहे हा ऑटोमेट होऊ शकतोय, तर मग तो आपण या पद्धतीने <clears throat> त्या ठिकाणी परफॉर्म करू शकतो.
आता सिनॅरिओ जे आहे ते आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा डिझाईन करावे लागतात ऑटोमेशनमध्ये. सोपं आहे अगदी, म्हणजे प्रत्येक गोष्ट एकदम रेडी आहे. आपल्याला फक्त ड्रॅग आणि ड्रॉप करायचं आहे, उचलायचं आणि ठेवायचं आहे मॉडेल आणि बस त्याला कॉन्फिगर करायचं. शंभर टक्के तुम्हाला समजेल इतकं सोपं आहे. आता सिनॅरिओचा अर्थ कळला की एक केस कुठली तरी जिच्यावर आपल्याला ऑटोमेशन करायचं आहे. ओके, आता ऑटोमेशनचे टाईप्स असतात बघा. ऑटोमेशनचा सगळ्यात पहिला टाईप असतो ऑटोमेशन युजिंग कोडिंग. म्हणजे याच्यामध्ये ज्यांना प्रोग्रामिंगचं नॉलेज असतं किंवा कोडिंगचं नॉलेज असतं असे लोक ऑटोमेशन करू शकतात त्यांच्या कोडिंग थ्रू. त्याच्यासाठी मग तुम्हाला पायथन सारखी लँग्वेज जी आहे ती येणं गरजेचं असतं. पायथन लँग्वेज ज्यांना येते ते लोक हे ऑटोमेशन जे आहे ते करू शकतात. किंवा जावास्क्रिप्ट ही जी दुसरी एक लँग्वेज आहे जी वेबमध्ये सगळ्यात जास्त यूज होते, ते जावास्क्रिप्टमध्ये देखील तुम्ही या प्रकारचं ऑटोमेशन करू शकतात. त्यानंतर काही फ्रेमवर्क्स आपल्याला लागतात, जसं लँगचेन नावाचा फ्रेमवर्क आहे, त्यानंतर लँगग्राफ नावाचा एक फ्रेमवर्क आहे, त्याचबरोबर लँगस्मिथ नावाचा फ्रेमवर्क आहे. असे बरेचसे फ्रेमवर्क मार्केटमध्ये आहेत. म्हणजे आपल्याला एक प्रोग्रामिंग लँग्वेज आणि कुठले तरी स्पेसिफिक फ्रेमवर्क्स वापरून मग आपल्याला ऑटोमेशन करावं लागतं. ह्या केससाठी या प्रकारचं ऑटोमेशन करण्यासाठी तुमच्याकडे एक स्किल असावं लागतं आणि ते म्हणजे कोडिंगचं स्किल. तुमच्याकडे पायथन, जावास्क्रिप्ट याचं कोडिंग तुम्हाला येणं गरजेचं असतं आणि ज्यांना ते येतं ते लोक या टाईपचं ऑटोमेशन करू शकतात. ठीक आहे, तर हे झालं कोडिंग वापरून ऑटोमेशन करणे हा पहिला टाईप. सेकंड टाईप जो आहे तो आहे नो कोड ऑटोमेशन. हा अतिशय पॉवरफुल आहे आणि इझी आहे. म्हणजे जे लोक ऑटोमेशन पहिल्यांदा करत असतील त्यांना हा नो कोड ऑटोमेशन जो आहे तो इझी पडतो किंवा ते सहज करू शकतात. या नो कोड ऑटोमेशनसाठी असे काही प्लॅटफॉर्म्स आहेत जे आपण ड्रॅग आणि ड्रॉप करून वापरू शकतो, जसं की आपण आपल्या सिरीजमध्ये आता यूज करणार आहोत. आता हे नो कोड ऑटोमेशनसाठी कुठले प्लॅटफॉर्म आहेत? एक पॉवरफुल प्लॅटफॉर्म आहे एन एट एन नावाचा, तुम्ही नाव ऐकलेलं असेल. एन एट एन अतिशय इझी आणि बेस्ट असा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या मदतीने तुम्ही no coding drag and drop पद्धतीने तुम्ही ऑटोमेशन करू शकतात. दुसरा एक Zapier नावाचा प्लॅटफॉर्म आहे, याच्यावर देखील आपल्याला नो कोडिंग ऑटोमेशन करता येतं. आणि तिसरा जो आहे तो आहे Make, जो आपण यूज करणार आहोत आता सुरुवातीला. नंतर हळूहळू आपण मग Zapier आणि एन एट एनवर देखील काम करणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा जो Make नावाचा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर आपल्याला without coding no code automation कसं करतात हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. आज पहिल्यांदा आपण Make जो प्लॅटफॉर्म आहे तो समजून घेऊ. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी कशा आहेत, त्या कशा पद्धतीने यूज केल्या जाऊ शकतात ते आपण सगळं समजून घेऊ आणि मग एक छोटंसं ऑटोमेशन मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवेल. चला आता आपण जाऊयात प्रत्यक्ष Make ऑटोमेशन कशा पद्धतीने करता येऊ शकतं.
बघा, आता हा जो प्लॅटफॉर्म आहे याचं नाव आहे Make, Make platform, Make dot com नावाची एक साईट आहे आणि याच्यावर आपल्याला ऑटोमेशन करता येतं. नो कोड ऑटोमेशन हा प्लॅटफॉर्म आहे. ऑटोमेशन करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कोडिंगचं नॉलेज असण्याची गरज नाही आहे. याच्यावर आल्यानंतर तुम्ही इथे लॉग इन करून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा लॉग इन करण्यासाठी तुमच्याकडे जे काही गुगल अकाउंट असेल त्याच्याने तुम्ही साइन इन करा. ओके, तर सक्सेसफुली साइन इन केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पोहोचतात. इथे बघा, आता सिम्पल प्लॅटफॉर्म आहे. हा एक डॅशबोर्ड आहे आणि या डॅशबोर्डवर तुम्हाला या ठिकाणी काही ऑप्शन दिलेले आहेत. इथे टीम ऑप्शन आहे, हा सिनेरिओ ऑप्शन आहे. इथून आपण आत्तापर्यंत जे ऑटोमेशन्स केलेले असतील ते सगळे तुम्हाला या सिनेरिओजमध्ये इथे दिसतील. आता सध्या अजून एकही मी केलेलं नाही आहे, तर हे एम्प्टी दिसतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे आता हे एक ऑप्शन आहे, ते ए I agents देखील आपल्याला बनवता येणार आहेत. पुढे आपण ए I agents कसे बनवायचे हे देखील शिकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आता इथे जेव्हा आपल्याला पहिल्यांदा ऑटोमेशन करायचं असेल तर या सिनॅरिओजमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी क्रिएट सिनॅरिओज करायचं आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतो. जसं की या ठिकाणी तुम्ही मोरमध्ये गेलात तर तुम्हाला इथे खूप सारे टेम्पलेट्स पण दिसतील. बघा, या ठिकाणी टेम्पलेटमध्ये काय आहे, काही कॉमन सिनॅरिओज त्यांनी आपल्याला इथे ऑलरेडी दिलेले आहेत बघा. आणि तुमचा सिनॅरिओ जर यांच्यापैकी एखादा असेल तर तुम्ही इथून डायरेक्ट सिलेक्ट करू शकता. बरेचसे सिनॅरिओज इथे त्यांनी जे बनवले हे जनरल सिनॅरिओज म्हणू शकतो आपण यांना, म्हणजे हे वेगवेगळ्या बिझनेसमध्ये काय म्हणू आपण की लागू होऊ शकतात. आणि मग आपल्याला याच्यापैकी जर एखादा सिनॅरिओ आपल्या कामाचा दिसत असेल की आपल्याला याच्यातूनच काहीतरी करायचं आहे, तर मग तुम्ही डायरेक्ट इथून सिनॅरिओ तुमच्या पर्पजसाठी यूज करू शकतात. खूप सारे आहेत बघा. आता मी ही लिस्ट स्क्रोल करतोय, तुम्हाला दिसेल किती मोठी लिस्ट आहे. म्हणजे खूप सारे टेम्पलेट्स आहेत. बरंचसं काम जे आहे ते या टेम्पलेट्सवर आपलं होऊन जाईल. म्हणजे मॅक्झिमम सिनेरिओज त्यांनी कन्सिडर करून या ठिकाणी तयार करून ठेवलेले आहेत. मी हा स्क्रोल बार जर असा फिरवला तर तुम्हाला दिसेल खूप सारे आहेत. म्हणजे आता इथे मोठी लिस्ट आहे, आपण सगळी लिस्ट स्क्रोल करायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर टेम्पलेट्समधून तुम्हाला हवा असलेला सिनेरिओ तुम्ही इथून चूज करू शकता. ठीक आहे, किंवा स्क्रॅचपासून तुमचा बिझनेस, तुमचा सिनेरिओ नवीन असेल तर तुम्ही कंप्लीट न्यू सिनेरिओ इथून तयार करू शकतात. ठीक आहे, आता इथून आपल्याला सिनेरिओ जो आहे तो क्रिएट करता येऊ शकतो. आता आपण एक नवीन सिनेरिओ बनवण्यासाठी काय करतो, या न्यू टेम्पलेटवर या ठिकाणी क्लिक करायचा. म्हणजे तुम्ही तुमचं टेम्पलेट क्लिक कर क्रिएट करताय आणि इथून तुमचा सिनेरिओ स्टार्ट होतो. बघा, आता याच्यामध्ये समजा एखादा सिनेरिओ कोणी एक्स वाय झेड पार्टीने तयार केला आहे, म्हणजे तुमच्या एखाद्या टीम मेंबरने बनवलेला आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पुढे काम करायचं आहे. मग त्याने बनवलेला सिनेरिओ तुम्ही इथे ओपन करू शकता. तुम्ही इथे या तीन डॉट्सवर इथे क्लिक केलं की याच्यामध्ये तुम्हाला इम्पोर्ट ब्ल्यू प्रिंट ऑप्शन दिसेल. बघा, म्हणजे कोणीतरी सिनेरिओ बनवलेला आहे तो तुम्ही इथे काय करा, इम्पोर्ट करा. म्हणजे त्याने एक्सपोर्ट करून त्याची एक फाईल दिलेली असेल, तुम्ही इम्पोर्ट ब्ल्यू प्रिंटवर क्लिक केलं की त्याची फाईल फक्त इथे चूज करा, तो सिनेरिओ इथे येऊन जाईल आणि मग त्याच्यावर तुम्ही उर्वरित काम जे आहे ते करू शकता. म्हणजे टीम वर्क पण असू शकतं हे.
म्हणजे मी समजा माझे काही टीम मेंबर आहेत, मी थोडंसं वर्क केलं आहे आणि उरलेला सिनॅरिओ जो आहे तो मी दुसऱ्या टीम मेंबरला देतोय. मग मी काय करेल, तो सिनॅरिओ इथून एक्सपोर्ट करेल आणि त्याला देऊन टाकेल आणि तो काय करेल, इथून त्याला इम्पोर्ट करून यूज करेल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला सिनॅरिओ जो आहे तो सेव्ह करून ठेवता येतो किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट आपल्याला करता येतो. आता याच्यामध्ये इथे तुम्ही या प्लसवर क्लिक केल्यानंतर काय होईल बघा, खूप सारे मॉडेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. हे मॉडेल्स म्हणजे वेगवेगळे ॲप्स आहेत बघा, जसं Google Sheet, Flow Control Tools, Open A आयचा chat G P T, webhook, H T T P, खूप सारे मॉडेल्स आहेत. म्हणजे दोन हजार प्लस ॲप्स त्यांनी इथे आपल्याला इंटिग्रेट करायला दिलेले आहेत. म्हणजे बरेचसे ॲप्स असे आहेत की जे आपल्याला ॲटोमॅटिक करण्यासाठी यूज करता येतील. मोठी लिस्ट आहे, मी आता सगळी स्क्रोल करत नाही, तुम्ही स्वतः त्याला बघू शकता. तर खूप सारे ॲप्स आहेत जे तुम्हाला ऑटोमेशनमध्ये इंटिग्रेट करता येऊ शकतात. इथून तुम्ही ॲप सिलेक्ट करायचं असतं आणि मग त्याच्यावर तुम्हाला पुढे ऑटोमेशन जे आहे ते करता येतं. आता आपण एक प्रॅक्टिकली एक छोटीशी यूज केस या ठिकाणी घेऊ आणि एक नवीन सिनॅरिओ बनवू आणि कंप्लीट ऑटोमेशन कसं होतंय ते मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो. चला आता आपण बघूयात. बघा, आता एक सिम्पल सिनॅरिओ आपण या ठिकाणी तयार करतो आहोत. सिनॅरिओ असा आहे की मी एक गुगल फॉर्म तयार केला आहे बघा. आता गुगल फॉर्म कसा बनवायचा हे जर तुमच्यापैकी कोणाला माहीत नसेल तर मी शेवटी तुम्हाला तो फॉर्म कसा बनवायचा हे देखील शिकवतो, पण आता मी ऑलरेडी बनवलेला फॉर्म सध्या यूज करतो. ठीक आहे, तर आता हा गुगल फॉर्म आहे, हा आपण आपल्या युजर्सला देतोय समजा. ठीक आहे, म्हणजे जे कोण असतील ते तुमचे स्टुडंट असतील किंवा व्हॉटएव्हर, मग ते युजरला आपण हा फॉर्म देतो. युजर काय करेल, हा फॉर्म भरेल, त्याच्यामध्ये तो त्याचं नाव आणि त्याचा ॲड्रेस या ठिकाणी टाकेल आणि या फॉर्मला तो काय करेल, सबमिट करेल. इथे लिंक असते बघा या ठिकाणी, आपण याची लिंक इथून कॉपी केली आणि ही लिंक आपण जर त्या व्यक्तीला दिली समजा, आता त्याला आपण ही लिंक दिली तर तो काय करेल, या लिंकवर जाईल. तुम्ही ती लिंक त्याला व्हॉट्सअपने पाठवू शकता किंवा तुम्हाला जशी द्यायची असेल तुम्ही ती लिंक त्याला दिली की त्याला असा फॉर्म दिसेल. म्हणजे आपला जो कोण कस्टमर आहे किंवा आपला जो क्लायंट आहे त्याच्याजवळ असा फॉर्म दिसेल आणि तो इथे त्याचं नाव आणि त्याचा ॲड्रेस भरेल. आणि जसं त्याने नाव आणि ॲड्रेस भरून सबमिट केला म्हणजे काय झाला, फॉर्म सबमिट केला, हा त्याचा ट्रिगरिंग इव्हेंट असेल आपला. ठीक आहे, आणि मग त्यांनी जसा फॉर्म सबमिट केला की आपल्याला काय करायचं, या फॉर्ममधला डेटा जो आहे तो मला या गुगल शीटमध्ये हवा आहे. मी हे गुगलचं शीट तयार केलं आहे बघा. आता गुगल शीट कसं तयार करायचं हे देखील तुम्हाला माहिती नसेल तर मी शेवटी तुम्हाला ते देखील करून दाखवतो. आता मी ऑलरेडी बनवलेलं हे एक शीट आहे. या गुगल शीटमध्ये बघा इथे दोन कॉलम मी बनवलेत, नेम आणि ॲड्रेस. म्हणजे त्या फॉर्ममधले जे दोन फील्ड आहेत, नेम आणि ॲड्रेस, ते मला या गुगल शीटमध्ये ठेवायचे. मी तिकडनं जे नावं सबमिट करेल ते इथे ॲड व्हायला पाहिजे आपोआप, म्हणजे इथे त्याचं नाव ॲड्रेस इथे ॲटोमॅटिक यायला पाहिजे. म्हणजे युजरने फॉर्म सबमिट केला की त्याचा डेटा ह्या फॉर्ममध्ये मला म्हणजे या गुगल शीटमध्ये मला कलेक्ट करायचा आहे. असा सोपा सिम्पल सिनॅरिओ आहे. फक्त आपल्याला ॲक्टिव्हिटी समजून घ्यायची की ॲटोमॅटिक हे सगळं काम कसं होऊ शकतं. आता मी शीट रेडी केलेला आहे आणि फॉर्म देखील माझ्याकडे रेडी आहे आणि मी आता Make डॉट कॉमवर येतो आणि इथे बघा, आता इथे तुम्ही जेव्हा पहिल्यांदा येतात त्यावेळेला तुम्हाला आता जस्ट मी जसं दाखवलं की तुम्ही इथे आल्यानंतर इथे तुम्हाला एक न्यू सिनॅरिओ क्रिएट करायचा असतो. मग तुम्ही काय करतात, क्रिएट सिनॅरिओ बटनला क्लिक करायचा. क्रिएट सिनॅरिओला क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येतात आणि आता या ठिकाणी आपल्याला एक सिनॅरिओ जो आहे तो तयार करायचा आहे. ओके, आता सिनॅरिओ काय आहे बघा आपला या ठिकाणी आपण या प्लस बटनला क्लिक करू आणि आपल्याला पहिल्यांदा गुगल फॉर्म जो आहे तो ॲड करायचा आहे. तुम्ही सरळ इथे सर्च करा गुगल फॉर्म. गुगल फॉर्म असं सर्च केल्यानंतर तो तुम्हाला इथे दाखवतोय बघा गुगल फॉर्म्स व्हेरीफाईड, याला क्लिक करायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला आता गुगल फॉर्मच्या नंबर ऑफ ॲक्टिव्हिटी इथे दिसत आहे बघा. जेव्हा युजर फॉर्म सबमिट करेल म्हणजे आपल्याला वॉच रिस्पॉन्स ही ॲक्टिव्हिटी त्याच्यावरची घ्यायची आहे. Trigger when new response is received, जसा रिस्पॉन्स रिसीव्ड होईल तसा आपला इव्हेंट सुरू होईल. ठीक आहे, मग मी वॉच रिस्पॉन्सेसवर क्लिक करतो आणि इथे ॲड हो. आता इथे तो जो फॉर्म मी तुम्हाला दाखवला तो मला इथे जोडायचा आहे. तो फॉर्म जोडण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुमचं जे गुगल अकाउंट आहे त्याला कनेक्शन करावं लागतं. आता मी ऑलरेडी कनेक्टेड आहे. तुम्ही जेव्हा पहिल्यांदा इथे येणार त्यावेळेला इथे कनेक्ट बटन दिसेल, सिम्पल आहे. कनेक्टला क्लिक केल्यानंतर तुमचा जो जीमेल I D आहे तो तुम्ही टाका, पासवर्ड वगैरे दिला की तो कनेक्ट होऊन जाईल आणि मग तुम्ही तुमच्या गुगल अकाउंटला कनेक्ट झाल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे त्याच्यातला तो तुम्ही इथे सिलेक्ट करायचा असतो. आता त्या फॉर्मचा I D या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करता येऊ शकतो. कसा करायचा बघा, इथे हा जो फॉर्म आहे आता या फॉर्मचा I D बघा इथून दिसतोय बघा, हा इथून तर ह्या इथपर्यंत हा फॉर्म I D आहे बघा एवढा, हा एवढा कॉपी करून घ्या इथून आणि हा कॉपी करून तो जो I D आहे तो आपण ह्या ठिकाणी पेस्ट करूयात. इथे तुम्हाला तो I D फक्त पेस्ट करायचा आहे आणि मग तुम्ही त्याला काय करतात, सर्च करतात. सर्च केल्यानंतर आता इथे, अ, तुम्हाला त्याच्यावर तो काय विचारतो बघा, शो शेअर ड्राईव्ह फॉर्म्स वगैरे. आता इथे तुम्ही येस नो काही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथे ओके करून टाकू आपण. ओके केल्यानंतर तो बघा आता त्याच्यातले फॉर्म दाखवतोय बघा सगळे. त्याच्यातला आपण जो फॉर्म बनवला आहे त्याला मी Make डेमो असं नाव दिलं आहे बघा. हा Make डेमो फॉर्म जो आहे तो इथे मी कनेक्ट करतो आहे आणि Make डेमो फॉर्म जो आहे तो कनेक्ट केल्यानंतर मी फक्त सेव्ह बटनला क्लिक करतो. याचा अर्थ असा आहे की आता इथे मी याला सेव्ह म्हणतो. हा पहिला जो आपला मॉडेल आहे याला मी आपला गुगल फॉर्म जोडलेला आहे बघा. आता तो व्यवस्थित जोडला गेला आहे का हे कसं चेक करता येईल, तर तुम्ही इथे रन बटनला क्लिक करा. रनला क्लिक केल्यानंतर त्याने इथे आपल्याला एक ॲक्टिव्हिटी कंप्लीट झालेली दिसते बघा. इथे वन आला, याचा अर्थ तुमचा फॉर्म सक्सेसफुली व्यवस्थितपणे जोडला गेलेला आहे असा याचा अर्थ होईल. आता मी गुगल फॉर्मला पुढचा काय जोडतोय, गुगल शीट. हे जे गुगल शीट आहे ते आपण इथे जोडतोय. आता परत तुम्ही प्लस बटनला क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही सर्च करा गुगल शीट.
गुगल शीट सर्च केल्यानंतर तुम्ही इथे क्लिक करा. आता गुगल शीटमध्ये नवीन रेकॉर्ड ॲड व्हायला पाहिजे म्हणून मी इथे त्याचा ॲड अ रो हा ऑप्शन मी इथे चूज करतो आणि या ठिकाणी तो येतो. बघा, आता तो गुगल फॉर्म जो आहे तो इथे आपल्याला जोडायचा आहे. इथे सेम पुन्हा तुमचं जे गुगल अकाउंट आहे ते पहिले तुम्ही जोडणार. माझं ऑलरेडी मी जोडलेलं आहे. तुम्ही कनेक्ट बटनला क्लिक केलं की तिथे कनेक्ट होऊन जाईल. इथे तुम्ही सर्च बाय पाथ हा ऑप्शन तसाच राहू द्या, इथे ड्राईव्ह तसाच राहू द्या आणि इथे click here to choose file याला क्लिक करा आणि तुमची जी फाईल असेल आता ती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा, या लिस्टमध्ये आपला जो फॉर्म आहे म्हणजे गुगल शीट आहे त्याला मी Make डेमो असं नाव दिलेलं आहे, तो या लिस्टमधून मी सिलेक्ट करतो. आता माझे खूप सारे गुगल शीट्स आहेत, त्यापैकी मी Make डेमो जे आहे ते इथे जोडलं. आता त्या फॉर्मवर ज्या दोन फील्ड आहेत त्या तुम्हाला इथे दिसायला लागतील. बघा, इथे शीटचं नाव द्यायचं, त्याच्यातलं शीट वन आपण या ठिकाणी घेतोय. बघा, आता हे गुगल शीट आहे आणि हे शीट वन तुम्हाला दिसतंय. बघा, हे मी त्याला जोडतो आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर तुम्ही इथे शीट वन जोडलं की त्या शीट वन वरचे दोन कॉलम तो दाखवतोय. बघा, नेम आणि ॲड्रेस. आता आपल्याला हा जो पहिला कॉलम आहे नेम, याच्यामध्ये नेम कुठून येणार आहे? गुगल फॉर्मवरचं जे नेम आहे ते इथे आपल्याला आणायचं आहे. मग ते कसं इंटिग्रेट करायचं बघा, तुम्ही या ठिकाणी फक्त क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तो गुगल फॉर्ममधल्या फील्ड इथे दाखवायला लागतो. बघा, म्हणजे इनपुट कुठून येणार आहे तुमच्या गुगल फॉर्ममधून. ओके, त्याच्यात गुगल फॉर्मवर हे दोन कॉलम आहेत बघा, नेम आणि ॲड्रेस. त्यापैकी नेम जे आहे ते आपल्याला याला जोडायचं आहे. मग इथे तुम्ही नेमवर क्लिक करा. नेममध्ये तुम्ही इथे ग्रेडवर क्लिक करा. ग्रेडमध्ये तुम्ही इथे फीडबॅकला क्लिक करा आणि फीडबॅकमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही फीडबॅकमध्ये टेक्स्ट आन्सरला क्लिक करा आणि टेक्स्ट आन्सरमध्ये इथे त्याची व्हॅल्यू जी आहे ती तुम्ही घ्या. सिम्पल आहे. ओके, सेकंड आता, आता या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस जोडायचा आहे. सेम पुन्हा तुम्ही इथे ॲड्रेसवर क्लिक करा. ॲड्रेसमध्ये पहिले ग्रेडवर क्लिक करा. ग्रेडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे फीडबॅकमध्ये क्लिक करा. तुमच्या लक्षात आलं नाही तर तुम्ही परत रिव्हर्स करून घ्या व्हिडिओ आणि पुन्हा बघा. इथे आता टेक्स्ट आन्सर्समध्ये क्लिक करायचं आहे, त्याच्यामध्ये आन्सर्सवर क्लिक करायचं आहे आणि त्याची व्हॅल्यू याला जोडून द्यायची. आणि हे सगळं जोडल्यानंतर जस्ट याला फक्त काय करायचं तुम्हाला, हे बंद करून घ्या आणि इथे तुम्हाला फक्त सेव्ह करायचं आहे आणि तुमचं ऑटोमेशन आता रेडी झालेलं आहे. आता आपण काय करूयात बघा, इथे मी हा जो फॉर्म आहे हा भरतो. याच्यामध्ये मी माझं नाव टाकतो. मी माझं नाव इथे भरतो सुनील निकम. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मी इथे ॲड्रेस भरतो या ठिकाणी मालेगाव नाशिक. ठीक आहे, मी इथे ॲड्रेस दिला आणि मी आता याला काय केलं, सबमिट केलं. ओके, बघा आता आपण फॉर्म जसा सबमिट केला रिस्पॉन्स सबमिट केल्यानंतर काय झालं, हे जे आपलं ऑटोमेशन आहे हे रन झालं. आता हे केव्हा रन होत जाईल बघा, इथे मी त्याला टाईम दिलेला आहे एव्हरी फिफ्टीन मिनिट्स, म्हणजे प्रत्येक पंधरा मिनिटानंतर ते रन होत जाईल. आता इथला टायमिंग जो आहे तुम्ही याला क्लिक केल्यानंतर हा टाईम तुम्हाला बदलता येऊ शकतो, पण मिनिमम पंधरा त्याची क्रायटेरिया आहे, पंधरा मिनिटापेक्षा कमी नाही करता येणार आपल्याला. जर आपण पेड व्हर्जन घेतलं तर मग मात्र टाईम लिमिट नाही राहत. आता हे फ्रीमध्ये आपल्याला पंधरा मिनिटानंतर प्रत्येक पंधरा मिनिटानंतर तो ऑटोमेशन रन करत जाईल. आता पंधरा मिनिटं झाल्यानंतर हे ऑटोमेशन रन झालं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी हा जो आपला एक्सेल शीट आहे, गुगल शीट, त्याच्यामध्ये तो डेटा आलेला दिसला. बघा, मी जे नेम आणि ॲड्रेस दिला होता तो तुम्हाला या ठिकाणी आलेला दिसला. अशा पद्धतीने हे ऑटोमेशन जे आहे ते या ठिकाणी रन होत असतं. आता हा जो सिनॅरिओ आहे या ठिकाणी तयार झालेला, हा सिनॅरिओ तुम्हाला जर स-, एक्सपोर्ट करायचा असेल तर तुम्ही या तीन डॉट्सवर क्लिक करा आणि याला एक्सपोर्ट ब्ल्यू प्रिंटला क्लिक करा, म्हणजे याचा ब्ल्यू प्रिंट जो आहे तो डाउनलोड होऊन जाईल. बघा, आता हा ब्ल्यू प्रिंट इथे माझ्या डाउनलोड्स फोल्डरमध्ये आहे आता, ठीक आहे. आणि मग तो जर आपल्याला पुन्हा उघडायचा असेल तर आपण काय करू शकतो बघा, इथे आता तुम्ही समजा बॅक गेलो आपण आणि एखादा न्यू सिनॅरिओ आपण या ठिकाणी घेतला. ओके, आता इथे आपण क्रिएट न्यू सिनॅरिओला गेलो आणि इथे आल्यानंतर जर आपल्याला आधीचा सेव्ह केलेला सिनॅरिओ उघडायचा असेल तर मग तुम्ही या तीन डॉट्सला क्लिक करा आणि इथे काय करा, तुम्ही इथे इम्पोर्ट ब्ल्यू प्रिंटला क्लिक करा. तो जो सिनॅरिओ आपण आत्ता डाउनलोड केलेला आहे तो या ठिकाणी तुम्हाला ओपन झालेला दिसेल. बघा, इथे डाउनलोड्समध्ये हा इंटिग्रेट इंटिग्रेशन फॉर्म्युला दिसतोय, म्हणजे ब्ल्यू प्रिंट, तो तुम्ही इथे ओपन करा आणि ओपन झाल्यानंतर तो सिनॅरिओ इथे तुम्हाला आलेला दिसेल. म्हणजे आपण एखादा सिनॅरिओ जो तयार केलेला आहे तो आपल्याला दुसऱ्या कॉम्प्युटरवर पुन्हा उघडायचा असेल तर त्या सिनॅरिओला तुम्ही, अ, या पद्धतीने एक्सपोर्ट करून ठेवू शकतात आणि नंतर तुम्हाला तो पुन्हा इम्पोर्ट करता येऊ शकतो. ठीक आहे. आणि टेस्टिंग करताना तुम्ही त्याला रन वन्स करून बघा, म्हणजे सगळे ऑपरेशन्स बरोबर होत आहेत का, त्यासाठी हे रन वन्स बटन आहे. आणि इथे तुम्हाला ॲटोमॅटिक रन व्हायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला त्याला इंटरॅक्ट करायची गरज नाही पडली पाहिजे. मग इथून तुम्ही टाईम जो आहे तो सिनॅरिओचा त्या ठिकाणी देतात आणि तो सिनॅरिओ त्या ठिकाणी रन होतो. सिनॅरिओ पहिल्यांदा सेव्ह करावा लागतो आणि मग टायमिंग त्याला आपल्याला देता येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला Make डॉट कॉम या साईटवर आपला स्वतःचा एखादा टास्क ऑटोमेट करता येतो. आज आपण जस्ट डेमॉन्स्ट्रेशन म्हणून एक छोटासा टास्क केला. पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण अजून वेगवेगळ्या यूज केसेस या ठिकाणी बघणार आहोत. आता गुगल फॉर्म कसा तयार करायचा ते मी तुम्हाला पुन्हा दाखवतो. बघा, आता तुम्ही गुगलच्या साईटवर या, तुमचं जे जीमेल अकाउंट आहे त्याच्याने तुम्ही लॉग इन करून घ्या आणि मग या ठिकाणी बघा, इथे गुगल ॲप्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला गुगल फॉर्म नावाचा एक ऑप्शन दिसेल. बघा या ठिकाणी गुगल फॉर्म्स है ना, हा फॉर्म्स नावाचा ऑप्शन, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर इथून तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्ही डिझाईन करता. इथे एक नवीन फॉर्म बनवायचा आहे, इथे ब्लँक फॉर्मवर क्लिक करा.
आणि इथे क्लिक केल्यानंतर तुमचा गुगल फॉर्म इथून तुम्ही डिझाईन करतात. फॉर्मला तुम्हाला इथे नाव देता येईल. हे बघा, इथे टायटल फॉर्म आहे. जसं मी आता नाव दिलं होतं Make डेमो, तसं तुम्ही याला काय तुम्हाला जे नाव द्यायचं आहे तुम्ही इथे देऊ शकता. जसं मी देतोय की सॅम्पल फॉर्म. ठीक आहे, तुमचा जो फॉर्म असेल म्हणजे आपल्याला हा पटकन सापडतो ऑटोमेशनमध्ये जोडताना. ठीक आहे, फॉर्मचं नाव इथे देऊन द्या. आता इथे टायटल तेच येऊन गेलं बघा, जे फॉर्मला नाव दिलं. तुम्हाला वाटतं तर हे बदलता येऊ शकतं. आता याच्यामध्ये फील्ड कशा ॲड करायच्यात बघा. इथे हे प्लस बटन दिसतंय बघा तुम्हाला, या ठिकाणी क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर मग इथे तुम्ही क्वेश्चन ॲड करा बघा. इथे क्वेश्चन ॲड केल्यानंतर त्याचे इथे तुम्हाला ऑप्शन्स दिसतात बघा, तुम्हाला काय ॲड करायचं आहे फॉर्ममध्ये. इथे short answer, paragraph, multiple choice, checkbox. आता मला शॉर्ट आन्सर घ्यायचा आहे, मग मी इथे हा शॉर्ट आन्सर घेतो. इथे काय दिलं होतं आपण, सपोज माझ्या केसमध्ये मी दिलं होतं नेम, म्हणजे इथून तुम्ही नेम इनपुट करू शकता. नेम कंपल्सरी युजरला भरायला लावायचं आहे, मग तुम्ही रिक्वायर्डवर इथे क्लिक करून द्या. ओके, आता सेकंड क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी ॲड करायचा आहे. परत तुम्ही प्लसला क्लिक करा. सेकंड क्वेश्चन काय होता आपला, ॲड्रेस. ॲड्रेस ॲड्रेससुद्धा सिम्पल सिम्पल किंवा शॉर्ट आन्सर इथे घ्या. ॲड्रेस पण कंपल्सरी द्यायचा आहे, तुम्ही याला पण क्लिक करून घ्या. म्हणजे आता नेम आणि ॲड्रेस अशा दोन फील्ड या ठिकाणी तयार झाल्या. ठीक आहे, आता हा फॉर्म तयार झाल्यानंतर याला काय करायचं, पब्लिश करायचा. पब्लिश केल्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्ही पब्लिशवर क्लिक केला की तुम्हाला एक त्याची लिंक या ठिकाणी मिळून जाते. आता इथून बघा, इथून तुम्ही लिंक कॉपी करा याला, आणि ही लिंक तुम्ही कॉपी करून मग ही तुम्ही त्या युजरला द्या ज्याला कोणाला द्यायचं आहे, तो त्या लिंकवर क्लिक करेल आणि तुमचा फॉर्म तिथे ओपन होईल. आणि मग या फॉर्ममध्ये जो डेटा तो भरेल तो इथून काय करेल, सबमिट करेल. तर अशा तशाच पद्धतीने गुगल शीट देखील आपल्याला तयार करता येतं. गुगल शीट कसं बनवायचं बघा आता, त्याच्यासाठी तुम्ही पुन्हा गुगलच्या साईटवर जा आणि इथे ॲप्समध्ये इथे शीट्स नावाचा तुम्हाला ऑप्शन दिसेल बघा गुगल शीटसाठी. हे बघा शीट्स, तुम्ही याला क्लिक करा. मोबाईल फोनमध्ये देखील याचे ॲप असतात, गुगल शीटचं ॲप असतं, तुम्ही तिथूनही बनवू शकतात. मग मी गुगल शीट्सवर गेलो आणि इथे नवीन शीट बनवायचं आहे, इथे प्लसला क्लिक करा आणि सेम प्रोसेस शीटला एक नाव देऊन टाका या ठिकाणी. इथे जे शीट नेम आहे, जसं मी Make डेमो नाव दिलं होतं, आपण याला नाव देऊ समजा सॅम्पल शीट. ठीक आहे, तुम्हाला जे नाव द्यायचं तर तुम्ही इथे रिनेम करा, या ठिकाणी टाईप करा सॅम्पल शीट. ओके, आणि मग त्या सॅम्पल शीटमध्ये तुम्हाला टायटल द्यायचे आहेत बघा इथे. आता आपण इथे टायटल दिलं होतं नेम, नेम आणि इथे टायटल दिलं होतं ॲड्रेस. म्हणजे जो डेटा तुमचा येणार आहे फॉर्ममधून त्याच्यात जेवढ्या फील्ड असतील तेवढे कॉलम तुम्ही इथे तयार करून घ्या आणि मग तो जो डेटा आहे तो बरोबर या ठिकाणी फिल होताना दिसतो. आणि हे जे शीट आहे याचं नाव आपण त्या ठिकाणी मग जेव्हा कनेक्ट करतो Make डॉट कॉममध्ये तेव्हा ते नाव तुम्ही द्यायचं. सगळा डेटा बरोबर या ठिकाणी तुम्हाला आलेला दिसेल. तर अशा पद्धतीने गुगल फॉर्म आणि गुगल शीट ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी हे मुद्दाम दाखवलं, म्हणजे त्यांना गुगल फॉर्म देखील बनवता येईल आणि गुगल शीट देखील तयार करता येईल. तर आजची ही जी यूज केस आहे याच्यासाठी लागणारा फॉर्म आणि शीट तुम्ही या पद्धतीने आधी तयार करून घ्या आणि मग तुम्ही स्वतः हे जे मी ऑटोमेशन केलं Make डॉट कॉमवर जाऊन तुमचं अकाउंट तयार करा आणि तुम्ही स्वतः एकदा ते क्रिएट करून बघा. बघा मंडळी, अतिशय सोपं नो कोडिंग ऑटोमेशन कसं करायचं हे आपण Make डॉटवर या ठिकाणी केलं. Make डॉट कॉमवर तुम्ही स्वतः हे एकदा प्रॅक्टिकली करून बघा, म्हणजे तुम्हाला देखील कॉन्फिडन्स येऊन जाईल आणि एक दोन वेळा केल्यानंतर मग आपल्याला हे जमायला लागतं. जे तुमच्यापैकी प्रोफेशनल आहेत, कॉम्प्युटर फील्डमध्ये काम करणारे कोणी स्टुडंट्स असतील किंवा प्रोफेशनल असतील, त्यांना हे पटकन जमेल. पण इतर लोकांना ज्यांचा कॉम्प्युटरशी जास्त संबंध येत नाही अशा लोकांना थोड्या अडचणी येऊ शकतात. काहीही अडचण आली तर मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेल आणि तुम्ही स्वतः एकदा त्याला ट्राय करा. Make डॉट कॉम ही अतिशय सोपी आणि सुटसुटीत अशी ऑटोमेशनसाठीचे व्हिडिओ म्हणजे काय म्हणू आपण प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर आपण खूप चांगल्या प्रकारे ऑटोमेशन्स करू शकतो. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे ऑटोमेशन्स आपण करणार आहोत. आज जस्ट आपला फक्त फर्स्ट डे होता. आज मी तुम्हाला Make डॉट कॉमवर कशा पद्धतीने आपण काम करायचं हे फक्त दाखवलेलं आहे. चला आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत, परंतु तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि मग तुम्ही व्हिडिओ बंद करा. आणि आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा, हाईप करा तुम्ही चॅनलला, यूट्यूब व्हिडिओला, म्हणजे आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि अजून चांगल्या चांगल्या व्हिडिओ आपण या ठिकाणी देऊ शकतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून वेगवेगळ्या यूज केसेसमध्ये कशा पद्धतीने ऑटोमेशन करता येईल ते सांगेल. चला आता आपण पुन्हा भेटूयात. Good bye.